हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. नवरा आलाय आता घरी, आताच बहिणी बरं वाद झाला या. हो का, भांड्यासाठी घासली भांडी घासली, कामगिरी दाखवायला लागली ना ती काय बसली या. तर दाजी आलंय तुमचं, दाजीच्या गाडीची बी पंक्चर झाली ना गाडी, ती पार्सल आले ती ती आणायला लावलंय मी. ह्या बायाने माझा हातपाय थरथर कापायला लावलं. हो का, काम करू नको म्हणलं तरी आहे ना बळच कामगिरी दाखवायला लागली. आणि नाही त्या टायमाला गोडीत असल्यावर किती काम करायला लावलं ना तरी काम करत नाही.
नाही करत ग, नाही करत.
दाखवते की तुम्हाला, बघा गमत.
हो नाही.
असं किती जरी आहे ना तिला काम करायला लावलं ना तरी काम करणार नाही. आणि आता लय मोठी कामगिरी दाखवायला लागली.
माझे काम केलेलं सांगितलं का तू केलं म्हणून?
ए गप्प ए.
हं?
काना मागच टाकीन एखादा टोला.
हा, ती बरं, ती बरं.
एक
घास लागल मला, उतरून बी टाकायचं नाही काळ्या कुत्र्यावर.
बघितलं का?
का बघितलं का म्हणजे 70 रुपयाची ही घेतली मी, खरी घेतली, ठोष्ट घेतलंय.
बघितलं का? हो का, गरगरीत आम्ही काळा पितोय पण हिचा पांढरा शिपट चिया.
काय बघायला होतीस? मग कशाला आणून ठेवलंय दूध?
हो का, हो का, तिने ठरवलं या कोटगेवानी भांडणं तणणं करून इथंच राहायचं असं तिने ठरवलंय.
हा
चला फिरायला, तुम्ही जिकडं जाईल तिकडं.
फुलपात्र्या कपाचं काम केलंय चहाचं.
अयो
काय करून दिला बाई, हाताने केलाय मी चहा.
चांगली गोष्ट आहे बाई ग बस, आम्हाला नाही अवसान तुला तोंड द्यायला.
मग तूच माझ्या तोंडाला लागते काय ग, बस ग बस म्हणते मला.
ए गा
हे गप खाऊ सुद्धा दे ना बाया बाया सुकाने.
हो का,
हका हका काय दाखवतो, हका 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 खाते ठोस तर खारी.
दाखवती किती उलीस घेऊन बसली ती.
हा का मग माझं पोट आहे तेवढं नको आहे मला पोटाला खायला. एक तर रात्री गोळ्या नाही त्या खाल्ल्या टेन्शन मुळे डोकं दुखायला लागलंय माझं. ह्या बायाला तनतान बडबड करून एकतर ढकललं मला कसलं ते दगड इथं रावलाय माझ्या पायात. थांबा ग, खाऊ द्या मला आधी, पोटात भर पडू द्या.
मग बघते तुमच्याकडं म्हणा.
हा
तिने हीच केला या, म्हणजे पुरे पुरं कंबर बांधूनच आली ती.
कंबर खसकून आली, खसून अशी.
तीच की मग कंबर खुसूनच आली
हो आली. मग काय म्हणणं आहे तुझं त्यावर?
की कुणी किती काय केलं तरी हलायचं बी नाही.
हलायचं नाही, हलणार नवरा सोबत हलणारच नाही.
हा, नवऱ्याने तिच्या उपकार करून गेलाय आमच्यावर भाऊ बहिणीनं.
हा केला असं त्याला विचारायचं,
तीच म्हणलं नवरा उपकार करून गेलाय तिचा मोठा आमच्यावर.
विचारायचं ना मग काय तुझं तोंड शिवलं बाय, कर की फोन आणि विचार.
हा, आम्ही कशाला त्याला फोन करावा?
हा मग माझ्या मागं तडत बसू नको तू.
माझ्या नवऱ्यामुळं भाऊ बहिणीनं मी बसली व ती म्हणतोय जाऊन द्या मरू, जाऊन दे मरू दे, नको तिच्या नादाला लागू.
हो याड नाही लागलं मला नादाला लागायला.
म्हणून आहे ना मी म्हणजे हे केलं. ती मला सांगत्यात कुठं तिचा परिणाम करून घेते, किती दिवस राहून राहून राहील असं म्हणतोय ते.
हो मग काय तर कायमच राहणार आता तर, आता तर हलणारच नाही, आता तर हलणारच नाही. काय करते ते बघायचं, आता हलणारच नाहीच हलणार.
बघा आता हलणारच नाही म्हणते. राहा की मग, तुला पेशलच धुणं भांड्याला ठेवते मी पण.
तो त्या ह्याच्यामध्ये राहणार, तो त्या ह्याच्यात राहणार, शेडमध्ये राहणार. जा काय करायचं ते कर मला.
दाखव कामगिरी. धुण्या भांड्यावर ठेवती बघू किती दिवस. आणि धुनी भांडी अशी करायला होती की नाही केलं की हिची कुबाड टेचायचं.
हो तेच की, तुला तेवढंच आलं, तुला तेवढंच येतं टेचायला.
ए गप,
काय काय
असल्या बायाच्या नादाला लागणं
लागू नको,
गाढव चुकी आहे. आपलं तिकडं जाऊन बसलेलं परवड आहे.
निघ चल हल पळ,
कुठं असल्यांच्या नादाला लागता भाऊ बहिणी.
लागू नको. डोकं हलवायची काम करते बिना काम.
नवरा बी जाऊन बसलाय तिकडच. आज म्हणलं हाय सुट्टीवर नवर देव, जाऊन बसला सकाळी. ह्या बायाचं माझं भांडण लागलं तवा कुठं गावात. गाडी झाली पंक्चर तर माझीच गाडी घेऊन हिंडतोय नवरदेव. तालुक्याला जायचं होतं पण काय आहे, माझी आहे ना जरा तब्येतच बिघडते, काय सांगावं भाऊ बहिणी.
मला मोबाईल घेऊन दे मोबाईल.
हा तुझ्या ठेवू दिलेले ठेवायला नवाल.
हा मला व्हिडिओ काढायला येत तुमच्या नावानं.
हो माझ्या नावाने व्हिडिओ काढायला लाज कशी वाटत नाही तुला? लाज लाज दिली सोडून बायाने पार. मी मोबाईल घेऊन द्यायचं तुमचं उक्त घेतलंय सगळ्यांचं. म्या
मला मोबाईल घेऊन दे.
तुमचं हातपाय मोडलं आणि गळ्यात आले तर या हातपाय मोडून गळ्यात पडलं तुमचं. तुमच्यात दमच नाही, दुसऱ्याच्या जीवा उड्या मारा फक्त. आमच्या माझ्या नशिबाला तर माझी आहेत ना सगळी भावंडच तसली आहेत, चाबरी लुबडून खाणारी, गोड बोलून खाणारी,
अगं तिकडे जाऊन काय बडबड करते तू? बोल माझ्यासोबत.
चाबरी गोड बोलून खाणारे भेटल्यात भावंड भाऊ बहिणींना मला.
मोबाईल मला घेऊन दे मोबाईल.
मला तर नाही देणार पण माझं धुवून नेणार आणि परत माझ्याच नावाने आहे ना खडं फोडत बसणार. अशा आहेत अवलादी झाप्या.
काय बोलायचं मग? नवऱ्याला काय ठेवला काय रस्त्याला बांधून फिंदून कुणी? यायचं नाव घ्यायना घरी. त्यांनी एक बाबाने हुरसुळ आणलंय बघा. जीवाला वैताग देतोय माझ्या. घरचं झालं थोडं मन दारच्यान धाडलं घोड. बसलाय ते तिकडच जाऊन बसलाय, कोणाला डापाळ्या हाणत बसला कोणास ठाव. ह्या बायचा करकसा व्हायलाच. घरी शांततेनं सुखा समाधानानं राहत होती तर बाया करकसा घालते माझ्या माग.
मला मोबाईल पाहिजे.
ए बाये गप्पा तुला सांगते.
मला व्हिडिओ काढायचा तुमच्या नावाचं, माझ्या नावाने.
काय उपकार करते काय आमच्यावर?
माझ्या नावाने डिंडोरा पिट्टा, मग तुमच्या नावाने नको व्हिडिओ काढायला मला.
हा? मग जा की, तुझ्यात काय दम नाही का? काय तुझा हातपाय मोडलं वय?
माझं मन फाटलाय मोबाईल.
तुझा हातपाय मोडलं का काय?
हा, मोडलं तर माझं हो.
हा? करावा दाना दाना कष्ट, जी पाहिजे ती घ्यावा.
हा, करावं दाना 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 दाना.
ह्या बायला सांगा थोडा भावा बहिणीनो, ही बाय माझ्या लय डोकं टेन्शन वर घालवायला लागली या. आणि मग फोनच दे म्हणायला लागली, फोनच दे म्हणती घेऊन माझ्या नावाने व्हिडिओ काढाय. बघा आता ही नवाल. हा
भावा बहिणीला काय सांगते? तुझा आणि माझा वाद आहे. भावा बहिणीला काय सांगत बसते?
गेंडा गेंड
हा, गेंडाच आहे मी.
गेंडा स्वामी गेंडा हो का असलाला एक एक पायीच झाला या.
हा, गेंडा. हा, वाहू दे,
तुम्हाला आता दाखवायला बी नाही बर का.
वाहू दे.
हो का आला नवरदेव आला माझा. म्हणलं ठेवला का काय बांधून नवऱ्याला माझ्या तिकडच कुणीतरी.
मला मोबाईल पाहिजे.
हो ह्या बाईला सांगता का हो काय जरा उलसक समजून?
त्यांना काय, त्यांना कशाला मध्ये घेते? तुझा आणि माझा वाद आहे.
हा
हम्म.
नाही, ही बाया आल्यापासून हो का माझ्या घेण्या देण्याचं माझ्या बरोबर सांगते. तुमच्यामुळे मी गप बसती, तुम्ही म्हणताय जाऊन दे मरू दे, किती दिवस राहील, जाऊन दे मरू दे. पण ही बाया लई जरा ओव्हरच करायला लागली.
कायमची
तिला जरा नीट सांगा चार दोन गोष्टी, नाही तर माझं टूप पिटवू नको म्हणाव.
कायमची कायमचीच राहणार आहे. ओके, ह्याच्यामध्ये तू कोण ह्याच्यामध्ये
हा तुझ्या ठेवलंय ना बांधून ह्यानी कुणी. आंगडी मागावली होती मी पुरीला आणि अपूर्वाला.
मीच घालणार त्यातलं.
अपूर्वाला ही अपूर्वाला मागिवलंय हो का ही खोलाव. अपूर्वाला ड्रेस मागिवला होता आणि शिवण्याला, आणि त्या दिवशी पियाला मागितल्या होत्या त्या प्लाझो पॅन्टी. अव घाला पाडा कुठनं तरी डोबळा.
मोठं होईल काय अपूर्वाला?
हं?
मोठं होईल.
बरोबर आहे, तेवढी उंचीच झाली. थोडं कमी बापा एवढी उंच झाली पोरगी म्हणलं काय.
इकडून इकडून या की मागून. ती बघा बरं, ती आंगड वरच तिकडं चला. ह्या बायापासून हे बायाचं तोंड बघितलं की माझं डोकं दुखाय चालू होतंय.
आली की मी बी.
ऐका किती कोट घ्यावला दायाव, सांगा तिला जरा समजून.
काय सांगावं नेमकं?
हा, ही कोट घे बाया आणि फोनच घेऊन ती म्हणते ही काय बाया उपकार आमच्यावर.
तुम्ही मध्ये बोलायचं नाही आमच्या दोघी बहिणीच्या मध्ये. हा मग उपकार म्हणजे
हा बवार
उपकार म्हणजे काय? उपकार म्हणजे काय?
नवाल.
बरोबर आहे.
हा बघा कसं आहे भाऊ बहिणीला. ती दुसरं तीच बघू दे इकडे. हा बिरेस मागावला होता अपूर्वासाठी. बसल का तिला? चांगला आहे का हो?
ए भारी मस्त आहे. मस्त आहे भावा ना हो.
थांबा पुढे ये. हे काय आहे फाटल्यावानी?
बघ.
दोर आहे. मी म्हणते असं काय झालं. केवढ्याचा माहितीये का? <laughs> सस्त्यात मस्त 255 रुपयाचा का काय?
बरोबर. फक्त अरे मस्त आहे का मग, भारी ड्रेस आहे.
हा. सस्त्यात मस्त.
डिझाईन मस्त आहे बाबा.
पियाला बसल अहो ह्यो.
हम्म?
पियाला बसल.
हम्म, हो.
हा
त्याची ओढणी कसं काय झाली तुम्हाला?
वडणी ड्रेसची चांगले का?
हम्म?
चांगले.
हम्म.
आता ह्यांच्या फराकी, त्या दुसऱ्या फराकी, दुसऱ्या फराकी.
मस्त कलर आहे हो.
झाला अपूर्वाचा तर ड्रेस आला भाऊ बहिणीनं. बघ अजून एक राहिली फराक यायची. हा, चांगलं दिसल्या माणसाला मागूच वाटतंय.
अहो घाला की इथून हात डोबळा. फराक बेल्ट आहे फराकीवरला.
हम्म.
शिवण्यासाठी फ्रॉक.
हो.
कशी आहे?
शिवणाला मस्त दिसत आहे ना.
हा. छान आहे का भाऊ बहिणींना? हा. मागून मागून दाखव.
हो.
ती बेल्ट आहे त्याच्यावर, ती बेल्ट लावा की त्याला. शिवण्या रोज बघती कुठं शिका आले तिची ऑर्डर, कुठं शिका आले ते. कशी आहे? आहे का नाही भारी? आता ती दाखवा.
बेल्ट.
काय माग काढता काय त्याचं ते तोंड?
हं?
तोंड माग काढता त्याचं?
पुढे आहे का मागे आहे?
राहू द्या, तुम्हाला नाही येत म्हणल्यावर नाही येत.
हं.
हो का?
ह्याचा कलर मस्त आहे, एक नंबर उठाव.
मग कशी आहे फरक? शिवण्याला घातल्या भारी दिसत.
हम्म.
हम्म?
मग तिथे जेव्हा असला बेल्ट इथे
हम्म.
कसं भारी दिसते.
कशी आहे फ्रॉक नक्की सांगा भाऊ बहिणींना. चला मग भाऊ बहिणींना, कशी वाटली कपडे सांगा. शिवण्याची शाळा सुटल्यावर शिवण्या तर लय खुश होईल बाया, कवा घाली अगं घाली ना असं होईल तिला. <laughs> ती त्यांचं लावायचं असेल त्या ह्याला, हा बेल्टला ह्यांना चूल पेटवाय राहू दे ती कागद.
शिरा बेल्टला.
चला भाऊ बहिणीनं, कशी वाटली कपडे नक्की सांगा. कलर कस काय वाटलं शिवण्याच्या फ्रॉकचं. आता पियाला आहे ना, पियाला काय हीच मागवलं होतं, काय म्हणतात त्याला, टॉप पण मागवल्यात माग आणि तसले प्लाझो पॅन्टी पण मागवल्या ते मी पियूसाठी. तर आता अजून एक राहिली फराक यायची, आता हुडकून काढावं लागलं अजून काय घ्यावं काय घ्यावं. त्या दिवशी कानातलं आलं दावलं म्या तुम्हाला कसलं होतं ते.